नवी मुंबईच्या शिरवणे MIDC मध्ये भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आणि MIDC मधील शुद्ध पॉलिफार्म्स कंपनीला ही मोठी आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या 10 गाड्यांच्या मदतीने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आग का लागली याचं कारण कळू शकलेलं नाहीये. मात्र या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी सुदैवानं झालेली नाहीये. बातमी पाहतोय नवी मुंबईमधून. नेरूळच्या शिरवणे MIDC मध्ये ही भीषण आग लागलेली आहे आणि आग किती मोठ्या प्रमाणात लागलेली आहे आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून. आग लागल्यानंतर धुराचे लोट मोठ्या प्रमाणामध्ये पसरल्याचं पाहायला मिळतंय. नवी मुंबईच्या शिरवणे MIDC मध्ये ही भीषण आग लागलेली आहे आणि MIDC मधील शुद्ध पॉलिफॉर्म्स कंपनीला ही मोठी आग लागल्याची माहिती आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी अनिल काकडे आपल्यासोबत आहेत. अनिल, अगदी 10 अग्निशमन दलाच्या 10 गाड्या म्हणजे आग बरीच मोठी होती. आग विझवण्यात यश आलेलं आहे का? काही नुकसान झाल्याची माहिती आहे का?
नक्कीच श्रद्धा, रात्री उशिरा नवी मुंबईतील नेरूळ या ठिकाणी असलेल्या शिरवणे MIDC या ठिकाणी शुद्ध पॉलिमर्स या कंपनीला फार मोठी भीषण आग लागलेली. अग्निशमन विभागाच्या जवळपास 10 गाड्यांनी या ठिकाणी ती आग विझवली, रात्री उशिरापर्यंत ही आग विझवली. मात्र अजूनही या ठिकाणी धुराचे लोट जे जास्त असल्यामुळे एक अग्निशमन विभागाची एक गाडी या ठिकाणी रात्रीपासून आतापर्यंत देखील या ठिकाणी आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही 10 कामगार अडकले होते अशी प्राथमिक माहिती रात्री मिळाली होती. त्या दोन्ही सर्व कामगारांना सोडवण्यामध्ये अग्निशमन विभागाला आणि पोलिसांना यश आलेलं आहे. आणि सध्या एक गाडी तरी या ठिकाणी अजून एक काळजी म्हणून अग्निशमन विभागाने या ठिकाणी ठेवलेली आहे. मात्र ह्या आगीचं जे स्वरूप पाहता प्रचंड मोठी आग लागली होती आणि सुदैवाने या ठिकाणी जीवितहानी वगैरे झाली नाही आणि अग्निशमन विभागाच्या संपूर्ण 10 टीमने 10 गाड्यांनी ही आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. श्रद्धा,
अगदी कोणतं काम चालायचं या कंपनीमध्ये? काही मजूर वगैरे आतमध्ये होते का? काही कळलंय?
नक्कीच आतमध्ये मजूर अडकलेले होते, 10 मजूर अडकले होते आतमध्ये. मात्र वेळीच त्यांना सोडवण्यामध्ये अग्निशमन आणि पोलिसांना यश आलं, त्यामुळे त्यांचा जीव वाचला. आणि सदर कंपनीमध्ये प्लास्टिक जे होतं शुद्ध पॉलिमर्स, प्लास्टिकचं काम या कंपनीमध्ये चालायचं, प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंग वगैरे या कंपनीमध्ये चालायचं. श्रद्धा.
अगदी अनिल, थोडंसं थांबा, तुमच्याकडे पुन्हा एकदा येते. तर आपण पाहतोय नेरूळच्या शिरवणे MIDC मध्ये ही भीषण आग लागलेली आहे. प्लास्टिक बनवण्याची कंपनी होती आणि सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
रात्री 10-10:30च्या दरम्यानमध्ये कॉल झाला, हा सुभदा कंपनीला आग लागली. तात्काळ रबाळे आमच्या नेरूळ fire ब्रिगेड आणि कोपरखैरणे fire ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आतापर्यंत 10-12 गाड्या आग विझवत होत्या. बऱ्याच प्रमाणामध्ये आग वाढत आहे आणि आगीवर नियंत्रण करण्याचा शर्थीचे प्रयत्न चालू आहेत.
तर आपण पाहतोय नवी मुंबईमध्ये नेरूळच्या शिरवणे MIDC मध्ये ही भीषण आग लागलेली आहे.
आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि आपण या आगीचं स्वरूप पाहता आगीचा अंदाज येतो की किती भीषण असेल. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी अनिल आपल्यासोबत आहेत. अनिल, ही जी आग विझवण्यात अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न पाहायला मिळाले, आजूबाजूला कोणती वस्ती होती का, लोक राहत होती का?
सदर परिसर हा MIDCच्या परिसरामध्ये असल्यामुळे या ठिकाणी फक्त कंपन्याच कंपन्या आहे फक्त, आणि या ठिकाणी मानवी वस्ती नसल्यामुळे सुदैवाने फार मोठी दुर्घटना टळलेली आहे आणि जीवितहानी सुद्धा टळलेली आहे.
अगदी कोणती वित्तहानी झालेली आहे? पोलिसांकडून काही अधिकृत माहिती आलेली आहे का?
नाही, पोलिसांकडून अजून पूर्ण माहिती आली नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे कंपनीची.
निश्चित. अनिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आपण बातमी पाहतोय, नवी मुंबईच्या शिरवणे MIDC मध्ये भीषण आग लागली आणि MIDC मधील शुद्धा पॉलिमर्स या कंपनीला मोठी आग लागली. अग्निशमन दलाच्या 10 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि या आगीचं स्वरूप आपण पाहू शकतो, किती मोठ्या प्रमाणात ही आग लागलेली आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य नवी मुंबईच्या नेरूळमधून ज्या कंपनीला आग लागली, आगीचे धुराचे लोट कशा प्रकारे बाहेर येत होते ते सुद्धा आपण पाहतोय. आजूबाजूला MIDCचा परिसर आहे, अन्य कंपन्या सुद्धा आहेत, मात्र अग्निशमन दलाच्या 10 गाड्या ही आग विझवण्यासाठी आलेल्या होत्या. त्यामुळे या आगीची भीषणता आपण पाहू शकतो, विदारकता आपण पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये या आगीचा भडका उडाला आणि ही आग लागलेली आहे. आणि त्यानंतर रात्री 10:30च्या सुमारास आग लागल्याची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांनी दिल्याचं नुकतंच आपण पाहिलं काही वेळापूर्वी. आणि त्यानंतर आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असताना कशा प्रकारे आगीचे लोट या कंपनीच्या आतमधून येत होते, धुराचे लोट आपण पाहतोय दृश्यांच्या माध्यमातून. ही दोन्ही दृश्य रात्रीच्या सुमारास जेव्हा आग लागली तेव्हाची ही दृश्य आणि त्यानंतर आग विझवण्याचे प्रयत्न झाल्यानंतर आगीचे धुराचे लोट जे येत होते अगदी मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि त्यामुळे ही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतो. अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. नेरूळच्या शिरवणे MIDC मधील कंपनीला आग लागलेली आहे. MIDC परिसरामध्ये ही आग लागल्याची माहिती आहे. शुद्धा पॉलिमर्स असं या कंपनीचं नाव आहे आणि या आगीमध्ये मजूर होते, मात्र त्यांना वाचवण्यात यश आलेलं आहे. सुदैवानं या आगीमध्ये, इतक्या भीषण लागलेल्या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. नुकसान बरंच झालेलं आहे, मात्र जीवितहानी झालेली नाहीये. प्लास्टिकच्या वस्तू बनवण्याची कंपनी होती.
हाँ बस, हाँ हाँ हाँ, वैसा है, वैसा चालू है, बाकी कोई नहीं.
नवी मुंबईमध्ये आगडोंब उसळल्याचा पाहायला मिळालं. नवी मुंबईच्या नेरूळमधले ही दृश्य आहेत. नवी मुंबईच्या शिरवणे MIDC मध्ये काल रात्री 10:30 वाजता भीषण आग लागली आणि MIDC मधील शुद्धा पॉलिमर्स या कंपनीला मोठी आग लागल्याची माहिती आहे. आग का लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, तसा शोध सध्या सुरू आहे आणि त्याचे सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.